बदलापूरमध्ये दोन चिमुरडींवर लैंगिक अत्याचार, महाविकास आघाडीचे उरणमध्ये जन आक्रोश आंदोलन. देशात व महाराष्ट्र राज्यात महिलांवर सतत अन्याय, अत्याचार होत आहेत. कुठे विनयभंग, बलात्कार, अश्लील चाळे, अनैतिक संबंध, प्रेम प्रकरण, वेगवेगळे आमिष प्रलोभनातून महिला हत्येच्या घटना देशात, महाराष्ट्रात होत आहेत. जनतेत याविरोधात तीव्र संताप निर्माण झालाय. देशात, महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. महिला कुठेही सुरक्षित नाहीत. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ आरोपींना कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी महाविकास आघाडीतर्फे उरण शहर बाजारपेठ गांधी चौकात दुपारी बारा वाजता जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. बदलापूरच्या शाळेत चिमुकल्या बालिकांवर झालेल्या अत्याचार घटनेने बदलापूरमध्ये तीव्र संताप उसळला. जनतेचा उद्रेक हाताबाहेर गेला. घटनेला आठवडा उलटून नराधम कर्मचाऱ्यावर कारवाई न होणे आणि पोलिसांनी तक्रार न घेता बालिकेच्या गरोदर आईला अकरा तास पोलीस ठाण्यात बसवल्याने संतप्त बदलापूरकर आक्रमक झाले. यात पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या तरुणांना वेचून वेचून ताब्यात घेत आंदोलनाची भडास त्यांच्यावर काढल्याने महाराष्ट्रभर त्याचे पडसाद उमटू लागलेत. पीडित बालिका शाळेत जायला घाबरत असल्याने तिच्या आजोबांनी शाळेत न जाण्याचे कारण जाणून घेतले. यातच आणखीन एका बालिकेवर अत्याचार झाल्याचे उघड झाले. आठवडाभरापूर्वी घडलेल्या घटनेची दखल ना शाळेच्या मुख्याध्यापिकेने घेतली ना बदलापूर पोलिसांनी. शाळा सत्ताधारी पक्षाच्या आमदाराशी संबंधित असल्याने आणि संबंधित नराधम शाळेच्या संचालकाचा नातलग असल्याने मुख्याध्यापिकेने प्रकरणाची तक्रार धुडकावून लावली. शाळेत न्याय न मिळाल्याने चिमुकलीची आई बदलापूर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवायला गेली. मात्र पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ निरीक्षक शुभदा शितोळे यांनी गरोदर मातेला चक्क अकरा तास ठाण्यात बसवलं. शाळा व्यवस्थापन तसेच पोलिसांच्या निष्काळजीची जाणीव बदलापूरकरांना झाली आणि या उद्रेकाला वाट दिली. पश्चिम बंगालमध्ये कोलकाता येथे डॉक्टर तरुणीवर बलात्कार करून तिचा खून करण्यात आल्यामुळे देशात संतापाची लाट असतानाच बदलापूर शहरात एका नामांकित शाळेत चिमुरडीवर लैंगिक अत्याचार केल्याने संतप्त पालकांनी बदलापूर बंदची हाक दिली. जनता रस्त्यावर उतरल्याने आंदोलन चिघळलं. आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक केली. बदलापूर रेल्वे स्थानकात रेल रोको आंदोलन झाले. बदलापूर आंदोलकांकडून नराधमांना फाशीच्या शिक्षेची मागणी केली जाते. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतर्फे उरणमध्ये गांधी चौकात जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. ज्येष्ठ साहित्यिक एल बी पाटील यांनी राज्य सरकारवर निशाणा साधला. विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली. हे सरकार अत्याचार करणारे, अत्याचार करणाऱ्याला संरक्षण देणारे सरकार आहे. त्यामुळे तुम्ही राजीनामे द्या, आम्ही सरकार चालवितो अशा शब्दात निषेध केला. शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख मनोहर सेठ भोईर यांनीही नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, महिला सुरक्षित नाहीत, अगोदर सुरक्षा द्या, संरक्षण द्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस भावनाताई घाणेकर यांनी फाशीची प्रतिकात्मक दोर हातात धरून नराधमांना, सर्वच बलात्कारी आरोपींना लगेच फाशी शिक्षा द्या, संरक्षण देऊ नका. आम्हाला पंधराशे रुपये नको, तर महिलांना संरक्षण देणारे, संरक्षण करणारे सरकार हवे. शेतकरी कामगार पक्षाच्या उरण महिला तालुका अध्यक्ष सीमाताई घरत यांनी महिलांवर होणारे अन्याय कुठेतरी थांबले पाहिजे, कठोर कायदा झाला पाहिजे. एका दिवसात लॉकडाऊन होतो, नोटबंदी होते, सत्ता बदलते, मग एका दिवसात आरोपीला फाशी का दिली जात नाही, असा सवाल उपस्थित करत केंद्र व राज्य शासनाच्या भूमिकेवर संशय उपस्थित केलाय. सीमा घरत यांनी देखील निषेध व्यक्त केलाय. काँग्रेस उरण तालुका महिला अध्यक्ष रेखा घरत यांनी विद्यमान महाराष्ट्र शासनाचा निषेध करत हे सरकार महिलांना संरक्षण देण्यात अपयशी ठरलंय. गृहमंत्र्यांनी त्वरित राजीनामा द्या. देशाला सक्षम व चांगल्या नेतृत्वाची गरज आहे. आम्ही महिलांवरील अत्याचार खपवून घेणार नाही, या कडक शब्दात शासनाचा निषेध केलाय. शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते प्रीतम म्हात्रे यांनी शासनाला चांगलेच धारेवर धरले. दोन दिवसापूर्वीच रक्षाबंधन कार्यक्रम झाला. बहिणीने भावाला राख्या बांधल्या. राख्यांचा अर्थ या सरकारला किंवा त्या नराधमांना कळत नसेल, त्यांना आमच्याकडून तीव्र इशारा आहे की एकदा रस्त्यावर उतरलो की कायदा हातात घ्यायला आम्ही कमी पडणार नाही. सरकारला, पोलिसांना वारंवार सांगत आलोय, तुम्ही निर्णय लवकर देत जा, लवकर निर्णय घ्या. उरणमधील यशस्वी शिंदे निर्घृण हत्या प्रकरणात नराधमाला दोन दिवसात अटक झाली, मात्र पुढे काय झाले याची काहीच माहिती नाही. लवकर निर्णय न घेतल्याने असे वारंवार घटना घडतायत. उरणच्या घटनेपाठोपाठ बदलापूरमध्ये घटना घडली. या राज्यात चाललंय काय? राख्या कशाला पाहिजेत? राखीचा अर्थ तुम्हाला कळत नसेल तर असल्या सरकारचे व अशा व्यवस्थापनांचे काहीच काम नाही. मग महिलांना, सामाजिक संस्थांना रस्त्यावर उतरून व्यवस्थापकांना ताब्यात घ्यावे लागेल. आता आम्ही रस्त्यावर उतरलोय, आता आम्ही थांबणार नाहीत. आम्हाला निर्णय हवेत. आमच्या मुली, आमच्या राख्या सुरक्षित नाहीत. महिला कुठेही सुरक्षित नाही. फळ भाजी विक्रेते, छोटे छोटे व्यावसायिक, महिला, शाळेत जाणाऱ्या लहान मुली, नोकरदार वर्ग कोणीच सुरक्षित नाही. चिमुकल्या मुलींना भीतीपोटी बाहेर कुठेही सायकल चालविता येत नाही. छोट्या चिमुकल्या मुलींच्या सुरक्षेसाठी त्या लहान मुलींबरोबर आईलाही घराबाहेर पडावे लागते, पण त्या मुलीच्या आई देखील सुरक्षित नाहीत. चिमुकल्या मुलीला घेऊन घरात बसायची वेळ आली आहे. ही वेळ आम्हाला नको, त्यासाठी आम्ही हा जनआक्रोश आंदोलन काढलाय. हा मोर्चा साधेपणाने काढलाय, मात्र असेच चालू राहिले तर पुढे जाऊन चक्का जाम, रस्ता जाम आंदोलन करावे लागेल, असा आक्रमक शब्दात प्रीतम म्हात्रे यांनी घटनेचा व शासनाचा खरपूस समाचार घेतला. यावेळी विविध पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह उरण विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी, नगरसेवक, शाखा प्रमुख, चिटणीस, सरपंच, सदस्य, युवक संघटना, महिला आघाडी, युवा सेना, विद्यार्थी संघटना तसेच महाविकास आघाडीच्या अंगीकृत संघटनाचे पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही महाविकास आघाडी आणि या सर्व उरण शहरातील संघटना सर्वप्रथम तीव्र निषेध करतो आणि निषेध करत असतानाच या आमच्या हाताला दोन दिवसापूर्वीच बांधलेल्या राख्या, या राख्यांचा अर्थ काय जर हे सरकारला कळलं नसेल किंवा ज्या नराधमांना कळलं नसेल त्यांना आमच्याकडून तीव्र इशारा आहे की आम्ही एकदा रस्त्यावर उतरलो की कायदा हातात घ्यायला देखील आम्ही कमी पडत नाही. परंतु आम्ही सरकारचा किंवा या पोलीस यंत्रणेचं पोलीस यंत्रणेला आम्ही वारंवार सांगत आलो आहे की तुम्ही निर्णय आम्हाला लवकर द्या. जसा अठ्ठेचाळीस तासात यशस्वी शिंदेजींच्या तुम्ही नराधमाला पकडून आणलं, परंतु अजून पुढे काही झालं नाही. तसंच लगेच दोन चार दिवस दहा दिवस उलटत नाही तर ही घटना चिमुकल्यांवर घडली. म्हणजे चाललंय काय, कशाला राख्या, कशाला, त्या राखीचा अर्थ काय जर तुम्हाला महाराष्ट्रात हे कळत नसेल तर मला वाटतं या असल्या सरकारचं आणि असल्या या व्यवस्थापनेचं काही काम नाही. मग व्यवस्थापना नाईलाजानं महिलांना आणि सामाजिक सं-, संस्थांना आणि आम्हाला ताब्यात घ्याव्या लागतील. त्यामुळे पुन्हा एकदा आमचा इशारा आहे की या कुठल्याही परिस्थितीत आत्ता काही आम्ही रस्त्यावर उतरलोय, परंतु आता आम्ही थांबणार नाही. आम्हाला निर्णय हवेत, कारण आमच्या मुली, आमच्या राख्या आमच्या सुरक्षित नाही आहेत. चिमुकल्या आज सायकल चालवायला बाहेर निघाल्या तर त्यांची आई मागे जाते, पण आज आई देखील सुरक्षित नाही आहे. मग त्या चिमुकलीला घेऊन ते आज घरात बसण्याची वेळ आलेली आहे, तर ही वेळ आम्हाला नको आहे. त्यासाठी आम्ही आजचा हा आक्रोश जल जन आंदोलन आम्ही ह्या तुर्तास एकदम साधेपणाने आज घेतलाय. फक्त आम्ही कार्यकर्ते मंडळी आणि सामाजिक संस्थांचे मेंबर्सनी घेतलाय, परंतु पुढे जाऊन हे रस्ता जाम, चक्का जाम हे व्हायच्या आधीच आम्हाला करावं लागेल, एवढा आमचा इशारा आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.